मुंबई गोवा हायवेच्या कामाकडे केंद्र सरकार व राज्य सरकारचे दुर्लक्ष असल्याने सदरचे काम रखडलेले आहे, असे म्हणणे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व माजी सभापती शौकतभाई मुकादम यांचे आहे. ते पुढे काय म्हणतात ते पहा. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
उड्डाण पूल आहे. हा उड्डाण पूल गेली 15 ते 17 वर्ष या पुलाचं काम चालू आहे. आता हे मध्यंतरी पूल भारती सरकार पडल्यानंतर हे म्हणाले अंतर जास्त झालं दोन कॉलममध्ये. आता दोन कॉलमच्या मध्ये एक कॉलम आणखी उभा करतायत. तर हे काय करतायत ते काय आम्हाला समजत नाही. आता हे कॉलम उभे करता करता आता ही साईडची बाजू आहे, ही कट करतायत. आता ह्याच्यावर पूल बांधणार आहेत ते विमान उतरणार आहेत, हेच काय आम्हाला समजत नाही. त्याच्यामुळे या मुंबई गोवा हायवेची 17 वर्षे दुर्दशा झालेली आहे. हे काय काम पूर्ण होत नाही. ह्याच्याकडे सरकार व वरिष्ठ अधिकारी काय कोण लक्ष देत नाही. परवाच्या पावसाळ्यामध्ये कंबरभर पाणी हायवेवर साठलं वालोप्यामध्ये, DPJ कॉलेजवर ढोपरभर पाणी. आता हे हायवेनी लोकांनी रस्त्यानी साईड रोडनी चालायचं ते कसं काय करायचं? चिपळूणची जनता फार याच्यामध्ये फार हैराण झालेली आहे. तर माझी एक सरकारला विनंती आहे, अधिवेशन चालू आहे, कुणीतरी हा मुद्दा अधिवेशनमध्ये उपस्थित करावा कोकणातल्या आमदारांनी आणि सरकारच्या निदर्शनास आणून द्यावं की हे किती काय चाललेलं आहे यांचं हेच काय समजत नाही. त्याच्यामुळे यांनी सरकारने यांच्याकडे लक्ष घालून हा एक तर हायवे पूर्ण करा. पूर्णपणे यांचं प्लॅनिंग चुकलेलं आहे. काम करणारे इंजिनियर पळालेले आहेत, कंपनीकडे तेवढी कॅपॅसिटी नाही आणि काही काम होत नाही. रस्ता खाली गेला आहे, गटारा वर आलेत आणि पूर्ण पाणी रस्त्यावर साठलेलं आहे. त्याच्यामुळं जे संबंधित महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार त्याच्यामध्ये लक्ष घालून त्यांनी चिपळूणच्या जनतेला आता न्याय तरी द्यावा अशी आमची मागणी आहे.